अजित पवारांची मोठी खेळी, आदित्य ठाकरे यांच्या विरोधात बडा नेता देणार, भाजपा बॅकफूटवर. पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. विधानसभा निवडणूक तोंडावर आहे. अशातच कोणत्या मतदारसंघातून कोणता पक्ष लढणार, कोणत्या नेत्याच्या विरोधात कोणता नेता मैदानात असणार याबाबत चर्चा होत आहे. अशातच वरळीत आदित्य ठाकरे विरुद्ध राष्ट्रवादी अजित पवार गट बडा नेता मैदानात उतरवण्याची शक्यता आहे. तशी तयारी सुद्धा सुरू झाल्याचं दिसत आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून अमोल मिटकरी वरळी विधानसभा मतदारसंघ निवडणूक लढण्याची शक्यता आहे, तर महाविकास आघाडीकडून ही जागा ठाकरे गटाला जाण्याची दाट शक्यता आहे. ठाकरे गटाकडून आदित्य ठाकरे वरळीतून निवडणूक लढतील. जर तसं झालं तर आदित्य ठाकरे विरुद्ध अमोल मिटकरी असा सामना होण्याची शक्यता आहे. वरळीमध्ये पोस्टर लागले आहेत, यात अमोल मिटकरी यांच्या उमेदवारीचा उल्लेख करण्यात आला आहे. वरळी विधानसभेवर पुन्हा घड्याळ, वरळीत संभाव्य उमेदवार अमोल मिटकरी यांना शुभेच्छा असे पोस्टर वरळीत लागले आहेत. प्रखर वक्तृत्व, शासनावर पकड अशी ज्यांची ओळख, वरळीकराची पसंत घड्याळ, सामान्य माणसाची पसंत घड्याळ, हीच ती पुन्हा घड्याळ घड्याळ असंही पोस्टरवर म्हणण्यात आलं आहे. अजित पवार गटाच्या स्थानिक कार्यकर्त्यांकडून हे पोस्टर लावण्यात आले आहे. 2019मध्ये पहिल्यांदाच ठाकरे घरातील व्यक्तीने निवडणूक लढली होती. 2019ला शिवसेनेकडून वरळीतून आदित्य ठाकरे यांना उमेदवारी देण्यात आली होती. पहिल्यांदाच निवडणूक लढणाऱ्या आदित्य ठाकरेंनी ही निवडणूक जिंकली होती. आदित्य ठाकरे आणि राष्ट्रवादीचे नेते सुरेश माने यांच्यात ही लढत झाली होती. सुरेश माने यांना 21,821 मते मिळाली होती, तर आदित्य ठाकरेंना 89,248 मते मिळाली होती. 67,427 मतांनी आदित्य ठाकरेंनी ही निवडणूक जिंकली होती. सध्याची राजकीय परिस्थिती पाहता महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा सामना राज्यात रंगणार आहे. अशातच मुंबईतील वरळी विधानसभा मतदारसंघातही असा सामना होण्याची शक्यता आहे. महाविकास आघाडीकडून आदित्य ठाकरे मैदानात असतील तर महायुतीकडूनही तगडा उमेदवार दिले जाण्याची शक्यता आहे. अमोल मिटकरींना उमेदवारी दिली तर आदित्य ठाकरे विरुद्ध अमोल मिटकरी असा सामना होण्याची शक्यता आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.